agri danka किचनमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी खिचडी करणार आहे. आता खिचडी करण्यासाठी आपण साहित्य पाहूया. हे मी साबुदाणे घेतलेले पाव किलो, ते दोन तास मी पाण्यात भिजत ठेवलेले. आता ते छान फुगल्यात. त्यानंतर बटाटी घेतली, चार बटाटे घेतल्यात, अर्धा बाऊल शेंगदाणे घेतल्यात, ही मिरची आणि कोथिंबीर. आता ही बटाटी मी स्वच्छ धुवीन आणि उकडत ठेवीन आणि या शेंगदाण्याचा मिक्सरला लावून कूट करून घेईन. मिरचीही बारीक करीन आणि कोथिंबीरही बारीक करीन. आता ही बटाटे मी उकडून घेतलेली आहेत. मिरचीही बारीक केली आणि कोथिंबीरही बारीक केली. आता ही बटाटे सगळे मी सोलून घेईन. हे पहा, सर्व सोलून घेईन. आता सुरीने ते बारीक करते, बारीक बारीक तुकडे करून घेईन. खिचडीसाठी लागणारे साहित्य तयार झालेलं आहे. बटाटेही बारीक केली, मिरची बारीक केली, कोथिंबीर बारीक केली, शेंगदाण्याचा कूट केला आणि हे साबुदाणे. आता मी गॅसवर एक पातेलं ठेवणार आहे फोडणी देण्यासाठी. गॅस कमीच ठेवला आहे. आता मी त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. दोन चम्मच तेल टाकलेलं आहे. आता खिचडीला फोडणी देते. अगोदर मिरची टाकली, त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकला, त्यानंतर साबुदाणे टाकते. त्यानंतर बटाटे, सगळ्याकडून छानपैकी अशी घाटलून घेते. प्रमाणानुसार मीठही टाकते. आता कोथिंबीर टाकते. आता थोडं दोन मिनटं मी झाकून ठेवते. तर दोन मिनटं झालेले आहेत, आपण खिचडी पाहूया. छान झाली खिचडी तयार झालेली आहे. आत्ता माझ्या साबुदाण्याची खिचडी कशी झाली ती कमेंट करून मला नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.